नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, दरवर्षी ज्येष्ठ कृष्ण पक्षाच्या एकादशीला योगिनी एकादशी व्रत पाळले जाते. हा दिवस भगवान विष्णूच्या पूजेसाठी विशेष मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार या एकादशीचे व्रत केल्याने जीवनातील आजारांपासून मुक्तता मिळते आणि मागील जन्मातील पापापासूनही मुक्ती मिळते. पुराणामध्ये योगिनी एकादशी ही आजार बरे करण्यासाठी सर्वात प्रभावी तिथी असल्याचे म्हटले आहे. विशेषतः ज्यांना दीर्घकाळ मानसिक किंवा शारीरिक वेदना होत आहेत त्यांच्यासाठी तर हे व्रत खूप फलदायी असल्याचे मानले जाते. मित्रो, 2025मध्ये योगिनी एकादशीचे व्रत 21 जून रोजी म्हणजे शनिवारी आहे. एकादशी तिथी 21 जून रोजी सकाळी 7:18 सुरू होईल आणि 22 जून रोजी पहाटे 4:27 संप. उदय तिथीच्या आधारे योगिनी एकादशी व्रत 21 जून रोजीच पाळले जाईल. मित्रो, या खास दिवशी भगवान विष्णूसह आई तुळशीची पूजा करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. दिवसाची सुरुवात स्नान करून आणि स्वच्छ कपडे घालून करा. त्यानंतर भगवान विष्णू आणि आई तुळशीची विधिवत पूजा करा. तुळशीला जल अर्पण करा. दिवा आणि अगरबत्ती लावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. तुळशीला 7 वेळा प्रदक्षिणा घालणे देखील शुभ मानले जाते. मित्रो, भगवान विष्णूला अर्पण केलेल्या नैवेद्यात तुळशीची पाने ठेवा, कारण असे मानले जाते की भगवान विष्णू तुळशीशिवाय नैवेद्य स्वीकारित नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्या दिवशी पूजा किंवा जप करण्यासाठी तुळशीची माळ वापरू शकता. जर तुमच्या घरात तुळशीचे रोप नसेल तर या दिवशी नवीन रोप लावणे देखील खूप शुभ मानले जाते. मित्रो, योगिनी एकादशीचे व्रत मन, शरीर आणि आत्मा शुद्ध करणारे मानले जाते. या दिवशी व्रत केल्याने केवळ रोगांपासून आराम मिळतोच, शिवाय पितृदोष, कौटुंबिक कलह आणि नकारात्मक ऊर्जेपासूनही मुक्तता मिळते. भगवान विष्णूच्या कृपेने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. तर मित्र, ही होती 2025मध्ये योगिनी एकादशी कधी आहे आणि त्याचे मुहूर्त काय आहे याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.